थटून बसले की. मग मला बघायला कोण कोण आलं तर माहिती का? पोरग, पोराचा बा आणि मामा. मग मी चहा पोहे घेऊन गेले की. मग मला विचारलं, अगं पोरी तुझं नाव तर सांग. मग मी म्हणलं कोणचं सांगू कोणचं सांगू, माझं नाव तर हाय मेरी, पण आई म्हणते आंबा, बाप म्हणतो रंबा, आणि मी तर हाय हेडंबा. मग मला विचारलं, अगं पोरी स्वयंपाक पाणी काय येतं का? मी म्हणलं तर तर. आई तर म्हणती काय ग कुत्र्याच्या जिभेवानी चपात्या लाटती. मग काय, आमचा बा म्हणला, अहो आमची मिरी लय गुणी आहे, फक्त तिला जरा चांगलं पोरग मिळावं. तुमचं पोरग काही दारू बिरू काही पितंय का? तर पोरगच कसं म्हणते, अहो मामांजी आधी चहा पव खाऊ द्या की, मग बसू मग बघू. मग काय, जमलं की आमचं लगीन. लग्नात मी तर बाई लय नटली होती आणि आमचं धनी तर लयच भारी दिसत होतं. मग सगळी म्हणायला लागली नाव घ्या नाव घ्या नाव घ्या. मी म्हणलं न ग बाई, मला लय लाज वाटती. सगळी म्हणायली घे. मग मी पण दणक्यात नाव घेतलं. ऐका मंडळी, उदगीरला पडला पाऊस, नदीला आला लोंढा, बापानं दिला हुंडा, मामानं केला आहे, आणि ह्या बाबाच्या पायीच मी सोडलं की बाहेर. आमच्या धनीनं जरा रागातच बघितलं. मग सगळे म्हणाले धनीला आमच्या नाव घे नाव घे. मग त्यांनी मी नाव घेतलं. त्यांनी म्हणले मुंबईहून आणलं बदाम, गोव्याहून आणलं काजू, आणि ह्या हेडंबीचं नाव घ्यायला मी तर कशाला लाजू. झालं की आमचं लगीन. वाजत गाजत सासरी आले. सासूर लय भारी वाटलं, पण जरा सासूची चित्र वाटली हो. सारखं टका मका माझ्याकडेच बघायची, लय भ्या वाटायचं. कशी बघायची सांगू का? घरात होती दिवळी, घरात होती दिवळी, दिवळीत होती परात, परातीत होती वाटी, वाटीत होता चमचा, चमच्यावर होता लोण्याचा गोळा, आणि सासूचा फकस्त माझ्यावरच डोळा. लय भ्या वाटायचं. पण सासू जरा विचित्र बी लय होती हो. तिला चोरून खायची लय गोड होती. सारखं इकडं तिकडं मी गेली की काय तर चांगलं चुंगलं करून खायची. मग एकदा तर मजाच झाली. एकदा मला म्हणली, मीरा मीरा जरा ये ग, जरा एवढी कापडं नदीवर जाऊन धुवून तर आण. मग मी बी लय हुशार, मला कळलं की आता हिला काहीतरी चोरून खायचंय. मग मी म्हणलं आता हिला खाऊच द्यायचं नाही. मी बी उचलली कापड आणि गेली की नदीवर. धुती कशाची, नुसतीच पिळली. आणि मग तर इकडं आमच्या सासूनं काय केलं माहिती का? तिनं केला शेवयाचा भात. तुम्हाला तर माहिती शेवयाचा भात शिजतो लवकर पण गारच होत नाही. तिनं वतला परातीत आणि गेली घरात उतरंडीच्या सांदीला.
आणि बसली फुकत. मग मी आली की नदीवरून, मी बी आले, आता बाय आता बाय, लय हाका मारल्या, वसू दिली नाही. मला बी लय भारी वाटलं. मी म्हणलं चला रोज तिनं चुरून खायचं होय, आज आपण बी खाऊ. मग मी बी गेले जरा घरात, बघितलं चुलीवर तर तिथं होता दुधाचा तांब्या. मग मी म्हणलं चला आपण बी आज दूध पिऊन टाका. घेतला दुधाचा तांब्या आणि मग मी बी गेले की घरात. उतरंडीच्या सांदीला दोन डोळ चकमक चकमक चमकाय लागलं. मला बी काय कळनाच, परत मला कळालं तिथे बसली सासू, पुढं दिसतोय भात. मग मी बी लय हुशार, मी बी जरा डोसकत चाललो. मी म्हणलं आता बाई नुसतं भात काय खाता, दूध घ्या की उलस, मी आणलंय. लय चितर हो लय चितर, असली खोडील होती पण सासरा तिचाच लाड करायचा. लगीन झालं माझं आणि पाटल्या आणला तिला. सगळ्या गावभर हिंडली पण कुणीच विचारलं नाही. अशी रागात आली दिली की गच पेटून. आणि मग आली की बाया बापड्या इजवायला तर कशी म्हणती, इथं पाणी टाका, इथं पाणी टाका, इथं पाणी टाका. त्यातल्या एका एका बिचाऱ्या बाईने विचारलंच की, म्हणली आता बाई पाटल्या कवा केलं, तर म्हणती कशी, आगाई साठवे तवाच विचारलं असतं तर कशाला माझी गंज फुकली असती का? आता हाय का गंज कुणाची, फुकली कुणी आणि भांडती कुणाला? भांडायचं तर नुसता नाद, मला तर सारखंच भांडायची. एक दिवशी तर काय झालं, मी आपलं स्वयंपाक करीत होते तर आली की बसली माझ्या पुढं, लागली भांडायला. म्हणली कसलं का तुझ्या बानं लग्न केलं, माझं एकुलते एक पोरग, त्याची हौसच झाली नाही ना, हुंडा दिला ना गुंडा दिला, कसलं का तुझा बाप? मला बी लय राग आला. मी म्हणलं आत्या बाई काय म्हणायचं ती मला, माझ्या माय बापाला काय म्हणायचं ना, असता माझ्यासारखं वाईट नाही. म्हणले काय करशील ग? म्हणलं काय करेन. मग मी उभी उचलला कंदील आणि म्हणलं जीवच देईन. मग म्हणली चल. मग म्हणली जीव द्यायला चालेल, कंदील कुठे नेली? मी म्हणलं ही चुकाट्याचं लय भ्या वाटतंय, बस तुझ्याच्यानं नसतं होत जीव देणं, बस करा. नुसती इची तर नुसतं इची तर. आणि त्यात मग पुढं आपलं नशीबच बेकार म्हणाव. पहिल्यांदा झाली पोरगी. पोरगी अशी रूपाची खाण होती, पण सासून बघितलं सुधीक नाही. मग मी पोरीचं रूप बघून तिचं नाव ठेवलं रूपा. रूपानं देखणी होती, पण मी मनात ठरवलं आपण तर राहिलो अडाणी गंगूबाई, आपल्या पोरीला आपण शिकवलं पाहिजे. पण सासूला आम्ही डोक्यातच बसलेलं, तिला ते बी पटाना. म्हणले ऐ कुठून आणली ग शाळा, शाळा बिळा काय ना पोरीला. पण मी लक्षात देत नव्हते, मी घातलं तिला शाळेत. मग काय व्हायचं तेच व्हायलं, रोज भांडण रोज. ते नवरा तर रोजच्या कटकटीला कटाळून दारूच प्यायला लागले. मग काय एक दिवशी व्हायचं तेच झालं. सांच्याच्या पारी नवरा आला दारू पिऊन, रोजच्या कटकटीनं असा मारायला लागला असा मारायला लागला. सासू तर त्यात भागच घेना, उलट तिनं तर घरातली चार भांडी होती ती बी दिली बाहेर फेकून आणि लागली ओरडायला. म्हणली हो बाहेर तू आणि तुझी पोरगी.
रुपी शाळेतून आली होती. ती एका कोपऱ्यातून सगळं बघत होती. ती पळतच आली आजीकडे. म्हणली, आजी आजी नको का असं करू आजी, आम्हाला कोणच नाही ग तुझ्याशिवाय, नको बाहेर काढू आजी, आजी नको का आम्हाला बाहेर काढू आजी, आजी मला तू घरात काय गोडधोड केलं तर देऊ बी नको ग, मी तुझी खरकटी भांडी धुईल आजी, आम्हाला नको बाहेर काढू आजी. आजीने लातनच ढकललं. रुपी रुपी तसं बापाकडे गेली. बाबाला म्हणली, बाबा तुम्ही तर सांगा आजीला, बाबा कुठे जायचं आम्ही, बाबा कुठे जाऊ आम्ही, बाबा मी शाळा शिकेल नाही मोठा होईल, बाबा तुमची म्हातारपणाची काठी होईल, बाबा नका घराच्या बाहेर काढू. दगडाला पाझर फुटतो, पण ही माणसं होती ना, आमच्या दोघीला धरून घराच्या बाहेर काढलं. दिवस मावळला होता. रुपीनं माझ्याकडे बघितलं, मला मिठी मारली, म्हणली, आय कुठं जायचं का आपण, कुठं जायचं आपण? मी म्हणलं, रुपे जीवाचं रान करील मी, मी तुला शाळा शिकवीन रुपे, मी जनावरच्या गोट्यात राहील, चार घरची दोन्ही भांडी करील रुपे, पण मी तुला शाळा शिकवीन रुपे, तू धीर सोडू नको. मी गोट्यात राहिले, चार घरची दोन्ही भांडी धरली. बायांनी तर काम बी दिना गेली, तुझा नवरा येईल आम्हालाही भांडल, पण काही माय मावल्या माझ्या सोबत राहिला. मी रुपीला सांगितलं, रुपे तू याच्याकडे लक्ष देऊ नको, तू फक्त शाळा शिक रुपे, तू तुझं तुझं शिक्षण बघ. पण पाचवीला पोचले सुटता हर दिसभर काम करायचं आणि आलेलं पैक नवरा येऊन घेऊन जायचा, असं चाललंच होतं. एके दिवशी तर काय सांगू बाई, पोटीचं पोटाची खळगी भरावी म्हणून मी चूल पेटवली, तवा टाकला, परात घेतली, पीठ घातलं आणि विचार करीत होते कसं होईल माझ्या रूपाचं. माझं तर लय सपान आहे, तिला डॉक्टरीन बनवायचंय, पण कसं कुठून आणू मी पैका, किती घरची भांडी धुणी करावी लागतील, कसं होईल माझ्या रूपाचं. तेवढ्यात सॉरी डुलत डुलत येताना दिसली. मेरे हाय का खापलीस? मी म्हणलं, धनी हाय की हो, या भाकरी करते. आले तर नेट चुली पुढंच चपला सकट. मला म्हणले पैक पाड, पैक पैक पाहिजेत मला. मी म्हणलं, धनी असं काय करायला धनी, कालच दिलत की. म्हणले मला पैक पाहिजेत. मी म्हणलं, धनी अहो तुम्ही त्या दारूचा नाद सोडा हो, आपल्या पोरीचं बघा. धनी आपल्या रुपीला लय शिकवायचंय हो, धनी आपली रुपी लय हुशार आहे, तिला बोर्डाच्या परीक्षेत नवावर दोन काहीतरी मार्क पडले, ती सगळी म्हणते की आपली रुपी लय हुशार आहे, तुम्ही बी काहीतरी काम धरा धनी. धनी म्हणले, अगे तुझं चालू झालं काय कीर्तन, बस करती, माझी रुपी माझी रुपी तिचं शिक्षण, तिला घाल चुलीत, पोरगी हाय लगीन करून टाक, तू बी मोकळा तू बी मोकळी मी बी मोकळा. मला बी लय राग आला. मी म्हणले मी नसते देत पैक.
धनीला असा राग आला, माझं भार भरलेलं भाकरीचा हात तसंच धरलं आणि तव्यावर ठेवलं. आय ग, लय पोळलं, लय पोळलं. रुपये हात उचललं, बघू त्यातल्या पाण्यात बुडवलं. रुपी माझी पळत आली, जमिनीवर हात घातलं, फुगून टर्र झालत. रुपी म्हणली, आया किती सांगितलं ग तुला, किती सांगितलं तुला, नाही शिकायची मला शाळा, नाही पाहिजे मला शाळा, नको ग भांडू आयो, फक्त आपण जगू ग, मी बी तुझ्यासारखी दोन्ही भांडी करील, मला नाही शिकायची शाळा. मी म्हणलं, रुपे चिमणे धीर सोडू नको रुपे, मी बी माझ्या जीवाचं रान करीन पण तुला शिकवीन रुपे. रुपीनं माझ्याकडे बघितलं, म्हणली, आया तुला खरंच वाटतंय मी डॉक्टरीन होईल? खरंच वाटतंय मी शिकन? मी फक्त भांडू लागली. रुपी म्हणली, आया आपण दोघी मिळून लढू, दोघी मिळून एक करू, आपण दोघी कष्ट करू. मी रुपीची आई होते, पण महिनाभरासाठी रुपीच माझी आई झाली. हाताने तर काय बी करता येत नव्हतं. रुपी दिसभर भांडी धुनी करायली, रातच्याला अभ्यास करायची. बघता बघता दिस येत जात होत. आणि काय सांगू बाई, आज माझी रुपी डॉक्टरीन झाली आहे ग. आज ती मुंबईहून येणार आहे. म्हणून सांगते बायानो, पोरीला शिकवा ग. बघितलं तुम्ही, मी अडाणी राहिले, शिकले नाही, लग्नात पान हुंडा दिला नाही, पोरगी झाली म्हणून घरच्यांनी बाहेर काढलं, माहेरच्यांनी तर दिली त्या दिवशी मेली म्हणून सोडून दिलं. म्हणून सांगते बायानो, आपल्या लेकीला शिकवा ग. आपलं जसं झालंय तिच्या नशिबी नको. काय म्हणते रुपा, तुमच्या संग बोलायचं म्हणते. बोल रुपा. नमस्कार, मी रुपा. काही अवघड नसतं ग, हिम्मत धरा आणि लढा काळाशी. आज तर शासन आपल्याला बारावी पर्यंत मोफत शिक्षण आणि शिष्यवृत्त्या देत आहे. मी तर मुलींना म्हणेन, मुलगा मुलगी असं काहीच नसतं. स्वतःच्या पायावर उभं राहा आणि स्वतःचा आधार म्हणा आणि दुसऱ्यालाही आधार द्या. जाता जाता एवढंच म्हणेन, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून नत्तर, असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून नत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलाबी नक्षत्राची, नको गुलाबी नक्षत्राची भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला झड आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. संकटासही संकटासही ठणकावून सांगा हे आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करुणी जावे असे हे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास जगास साऱ्या निरोप शेवट देताना. गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर. धन्यवाद.